श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मन नमस्कार मंडळी, आज आपल्या खूप काही मोलाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की त्यानुसार आपण महिला आपल्या घरामध्ये वागलो तर आपल्या घरामध्ये नक्कीच आनंदाचं वातावरण राहील, आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडणार नाही. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर असं कोण म्हणतं की पैशामुळेच माणूस श्रीमंत होतो? माणसाजवळ जर चांगल्या सवयी असल्या तर त्या सवयी सुद्धा माणसाला श्रीमंत बनवू शकतात. तर त्या कशा, तर मी तुम्हाला व्हिडिओमधून समजून सांगणार आहे, त्या तुम्ही नक्कीच फॉलो कराव्यात असं मी सांगेन. सगळ्यात पहिला नियम जाणून घेऊयात. दररोज सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी आणि अंथरुणावर उठून बसल्यावर लगेच आपल्याला आपले दोन्ही हात बघायचे आहेत आणि आपल्या हाताच्या ज्या रेषा आहेत त्याचा अर्धचंद्र होईल अशा एकाला एक हात जो जोडून घ्या. ह्या हाताकडे पाहून एक श्लोक म्हणायचा बोलायचा आहे. तो श्लोक असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते करदर्शनम. तर या श्लोकाचा अर्थ असा होतो, आपल्या हाताची जी बोट आहे ती तिथे लक्ष्मी वसते. आपण खूप अशी कामही बोटाच्या साहाय्याने करतो, त्यामुळे आपल्या हाताच्या अग्रभागी म्हणजेच बोटाच्या ठिकाणी लक्ष्मी वसते. आपल्याकडे जर ज्ञान असेल तर आपल्या सगळं काही करू शकतो. फक्त आपल्याकडे ज्ञानाचा भंडार पाहिजे. आपल्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. म्हणूनच हाताच्या मुळाशी सरस्वतीचा वास असतो आणि आपल्या हाताच्या मध्यभागी गोविंदा श्रीकृष्णाचा वास असतो, असा या श्लोकाचा अर्थ होतो. आपल्या हाताची बोट जरी असमान असली तरी आपण ती आपले सगळे बोट एकसारखे वाटतात. हे करून पहा. ह्यानंतरचा पुढचा श्लोक आपल्याला आपले दोन्ही हात जोडून म्हणायचा आहे. तर तो श्लोक असा आहे, समुद्र वसने देवी पर्वत स्तनमंडले विष्णुपत्नी नमोस्तुते पदास्पर्श क्षमस्व. तर हे होतं भूमिवंदन. तर या श्लोकाचा अर्थ असा होतो, भूमी म्हणजे पृथ्वी किंवा भूमाता. आपण जमिनीवर चालतो, या जमिनीमुळे आपल्या धान्य, हिरव्या भाज्या, फळं अशा अनेक गोष्टी मिळतात. धान्य पेरण्यासाठी आणि पाण्यासाठी विहीर खोदल्या जातात. त्यावेळी होणारे सर्व आघात ह्या भूमीने सर्व सहन केलेले आहेत. ती लहान मोठ्या सर्वांचे ओझे सांभाळते. त्यामुळे सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी आपल्या हा श्लोक म्हणायचा असतो. हे श्लोक मी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, ते बघून तुम्ही म्हणा. तर हे भूमिदेवी, मी तुला नमस्कार करतो, माझ्या चरणाचा तुला स्पर्श होईल यासाठी मला क्षमा कर. तर हा होता पहिला नियम. तर हा म्हणत जा. चला श्लोक म्हणून झाला की त्यानंतर आपल्या घरच्या दार उघडायचं, खिडक्या उघडायच्या, ह्या लगेच उघडून ठेवायच्या. यामुळे काय होतं, मोकळी हवा घरामध्ये येते, सकारात्मक ऊर्जा प्रभाव आपल्या घरामध्ये तयार होतो. आता त्यानंतर दुसरं म्हणजे रात्रीच्या वेळी केर कचरा आपण बाहेर टाकत नाही, तर काय करायचं, तो कचरा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवा आणि सकाळी उठल्याबरोबर तो योग्य त्या ठिकाणी टाकून द्या. रात्रीच्या वेळी केर अजिबात बाहेर टाकायचा नाही. बऱ्याच ताईंचा प्रश्न होता की रात्रीचं खरकट असतं त्याचं काय करायचं, तर तो तुम्ही एखाद्या पिशवीत साठवून ठेवा आणि नंतर ते सकाळी डस्टबिनमध्ये टाकून द्या. त्यानंतर रात्री एक काम आपल्याला अजून करायचं आहे. रात्रीच्या वेळेत आपल्याला किचनच्या ओट्यावर बादली किंवा एखाद्या तांब्यामध्ये पाणी साठवून ठेवायचं आहे. त्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाही. सकाळी उठल्यावर हे पाणी आपल्याला घरात जे काही झाड वगैरे लावली आहे त्या झाडांना हे पाणी घालायचं आहे. असं म्हटलं जातं की सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आपल्या आपल्याला पाण्याने भरलेले भांडं दिसतं तर आपल्याला दिवससुद्धा आपला चांगला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमी पडत नाही. तर हे पाणी झाडाला टाकायचं आहे, तुळशीला हे पाणी टाकायचं नाही. तुळशीला आपण नेहमी ताजं आणि स्वच्छ पाणी टाकतो. ह्यानंतर आपण आपल्या घरातील स्वच्छतेची कामं करून घ्यायची. तुम्ही आंघोळ लेट करा किंवा थोडे उशिरा करा, पण सकाळी सकाळी तुमची जी स्वच्छतेची जी कामं आहेत ती करून घ्या. पारुसा केर हा नेहमी सकाळी उठल्याबरोबर काढून घ्यावा. सोबत अजून एक काम करायचं, तुमच्या घरातील चप्पल बूट कुठेही काढलेले असतील, अस्ताव्यस्त पडलेले असतील त्यांना व्यवस्थित ठेवायचं काम करायचं. आपले चप्पल बूट जर पालथे पडलेले असेल तर असं म्हटलं जातं आपलं नशीबसुद्धा पालथं पडतं. तर ही एक काळजी घ्यायची आहे. रात्री एक पाण्या एक पाण्याची बादली नेहमी भरून ठेवायची. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी राहत नाही. पाणी साठवण्यासाठी हिरवा हिरव्या किंवा निळा रंग तुम्ही त्या बादलीचा तुम्ही घेऊ शकता. हे रंग खूप शुभ मानले जातात. आता पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशा महिलासाठी ज्या महिला गृहिणी आहेत त्या स्वतःबाबत नेहमी न्यूनगंड ठेवतात की मला कुठे बाहेर जायचं आहे, आम्ही कुठे ऑफिसला जातो, आम्ही तर घरातच असतो. तर त्या महिला स्वतःला अजिबात टापटीप ठेवत नाहीत. महिला कोणत्याही असो, घरात राहणारे असो अथवा जॉबला जाणारे असो, दोघींचं काम हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही घरात राहता म्हणून तुमच्या घरातील बाकी व्यक्ती नोकरीसाठी, मुलं शाळेसाठी जाऊ शकतात. तुम्ही त्यांचं सगळं आवरून देता, म्हणून तुमचेही कामं तितकंच महत्त्वाचं आहे. हे प्रत्येकाला जम जमत जमतं असे नाही. त्यामुळे प्रत्येक महिलेने नेहमी टापटीप राहिलं पाहिजे, कारण प्रत्येक स्त्री ह्या त्या घरातील लक्ष्मी असते. साफसफाईच्या बाबतीत सांगण्या सांगायचं झालं तर तुमची अंघोळ जोपर्यंत झालेली असते तोपर्यंत तुम्हाला जितकी कामं शक्य आहेत तेवढी कामं करायचा. अंघोळ झाल्यानंतर तुम्ही स्वयंपाकाला लागू शकता. नेहमी अंघोळ केल्यानंतर शिवाय गॅसकडे जायचंही नाही. विना अंघोळ करता स्वयंपाक, मुलांचे डबे बनवायचे देखील नाही.
कारण की ह्याने काय होतं, सगळ्याचा परिणाम आपल्या मुला मुलांवर होतो. त्याचबरोबर घराच्या टेबलवरती तुम्ही एक गजलक्ष्मीची मूर्ती ठेवा. तर गजलक्ष्मीची मूर्ती आहे त्यामध्ये हत्तीची सोंड सोंड असते, तर ती वरती असते आणि उजवा जो पाय असतो तो पुढे असतो. तर अशी गजलक्ष्मीची मूर्ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदते, लक्ष्मी टिकून राहते. आणि आता पुढचं काम म्हणजे जेव्हा आपण फरशी पुसतो, भलेही आपण फरशी पुसायच्या पाण्यामध्ये कोणतेही लिक्विड तुम्ही टाकता तरी पण त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मिठाच्या पाण्याने जर आपण फरशी पुसली तर घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हायला मदत होते. त्यामुळे फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये मीठ जरूर टाकावं आणि गुरुवारी कधीही तुमच्या घराची फरशी पुसत जाऊ नका. गुरुवारी केसही कधी धुवायचे नाही. यानंतर तुम्ही ज्या रूममध्ये जास्त वावरता त्या खोली स्वच्छ ठेवायचं काम करा. जास्तीत जास्त ती जास्त खोली स्वच्छ ठेवायची. तुम्हाला तुमच्या घरातील जाळे काढायचे असतील तर घरातील तर शनिवारी हा दिवस खूप शुभ मानला जातो. घरामध्ये कधी कुठली जाळी जळमट राहता कामा नये. यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी वाढण्याचं प्रमाण जास्त आहे. यामुळे आजारपण जास्त होतात. त्यामुळे जाळे कुठेही घरामध्ये ठेवू नका. घरातील काचा, खिडक्या, दरवाजे नेहमी स्वच्छ ठेवत चला. टेबल, टी व्ही सुद्धा स्वच्छ ठेवत जावं. आपलं घर प्रसन्न ठेवणं हे आपल्याच हातात आहे. लक्ष्मी ही खरी घरातील गृहिणीच्या हातामध्येच असते. मिठाचे भरणी दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगांमध्ये पूर्ण असं फुल असले पाहिजे. तुटली लवंगा ही अशी तुटलेली अर्धवट तुटलेली नसली पाहिजे. ती पूर्ण अख्खी दोन्ही लवंगा लवंगा अख्ख्या पाहिजेत. जुड तर ह्या डब्यामध्ये अशी जुडी ठेवायची आहे. आपल्या घरातील रोगराईचे जे प्रमाण असते ते दूर होतं. घरामध्ये कोणी ना कोणी सतत आजारी पडत असेल तर ते आजारी पडणं देखील कमी होतं. त्यानंतर एक काचेची किंवा प्लॅस्टिकची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. ती मिठाची वाटी आपल्याला आपल्या टॉयलेटमध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे निगेटिव्हिटी आहे वाढत असेल तर ती सुद्धा कमी होते. हे मीठ तुम्ही दर आठवड्याला बदलू शकता. ते मीठ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा ते टॉयलेटमध्ये तिथल्या तिथे टाकून दिले तरी चालेल. यानंतर काय करायचं, दुपारच्या वेळेस काम आवरल्यावर एक पंती घ्यायची, मातीची पंती घ्यायची. आपण दिवाळीला जी मातीची पंती वापरतो ना ती पंती घ्यायची. त्यामध्ये दोन कापराच्या वड्या ठेवायच्या. त्या खाली तुम्ही फुलाच्या पाकळ्याही ठेवू शकता. झेंडूची वाळलेली फुलं असेल किंवा कुठलेही वाळलेलं फुलं असेल तर ते घ्यायचं. हवं तर तुम्ही तांदूळ देखील ठेवू शकता. पाणी आणि सॉरी आणि हा कापूर पेटवायचा आहे आणि याचा जो धूर आहे तो आपल्याला पूर्ण घरभर ती पंती फिरवायची. तुमच्या पूर्ण घरात ती पंती फिरवायची. जर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच साऱ्या गोष्टी माहिती दिली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.